जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, माता.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसेनेची पहिली निवडणूक कशी झाली, कोणत्या साली झाली आणि कोणत्या परिस्थितीमध्ये झाली या सविस्तर विषयावरती शब्दांकन करण्यासाठी मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहे. चुकभूल द्यावी घ्यावी. सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. प्रदीर्घ कालावधीनंतर पुन्हा एकदा आपल्या ट्रॅकवरती मला बाळासाहेब का आवडतात, माझ्या आठवणीतील बाळासाहेब या विषयाकडे वळलेलो आहे. शिवसेना पक्ष स्थापना झाल्यानंतर दोनच वर्षात म्हणजेच एकोणीसशे अडुसष्ट साली शिवसेनेने मुंबईत आपलं राजकीय वजन दाखवून दिलं. एकोणीसशे अडुसष्टच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत प्रजा समाजवादी पक्षाबरोबर युती करून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या शिवसेनेने पहिल्याच प्रयत्नात बेचाळीस नगरसेवक निवडून आले. हे शिवसेनेचं यश होतं त्यावेळी. एकोणीसशे अडुसष्ट साली शिवसेनेने पहिली राजकीय निवडणूक लढवली. मुंबई महानगरपालिका निवडणुकीनंतर सर्वच राजकीय पक्षांनी सर्व राजकीय स्तरावरती शिवसेनेची दखल घेतली गेली. मात्र राज्याचा सभागृहाचा म्हणजेच विधानसभेचा उंबरठा शिवसेनेने अजूनही ओलांडला नव्हता. मोठा उंबरठा तो विधानसभा, महाराष्ट्राची विधानसभा. पण त्यासही फार दिवस लागले नाही आणि तो दिवस उजाडला एकोणीसशे सत्तर. कारण एकोणीसशे सत्तर साली तो महिना होता ऑक्टोबर महिना, आणि याच महिन्यात शिवसेनेचे ज्येष्ठ श्री वामनराव महाडिक यांच्या रूपात बाळासाहेबांनी त्यांचा निष्ठावंत शिलेदार, त्यांचा पहिला शिलेदार विधानसभेत पाठवला आणि असा झाला महाराष्ट्राच्या विधानसभेत शिवसेनेच्या पहिल्या स्वतःच्या हक्काच्या आमदाराचा प्रवेश आणि तो विधानसभेचा उंबरठा लिलिया बाळासाहेबांच्या उमेदवाराने, बाळासाहेबांच्या निष्ठावंत आमदाराने तो पार पाडला होता. वामनराव महाडिकांच्या रूपात पहिला शिवसेनेचा तो आमदार होता. शिवसेनेने पुढे सत्तेपर्यंत मजल मारली, पण त्याची सुरुवात एका आमदाराच्या विजयाने झाली होती हे विसरू शकत नाही आपण.
तो विजयी आमदार होते वामनराव व महाडिक साहेब. मात्र या पहिल्या आमदाराचा विजय सर्वसामान्य स्थितीत झाला नव्हता. त्याला कारणही तसंच होतं. एक राजकीय हत्येनंतर झालेल्या पोटनिवडणुकीत शिवसेनेचा पहिला आमदार जिंकला होता आणि त्या हत्येचा आरोपही शिवसेनेवरती करण्यात आला होता. त्याला कारण होतं सहा जून एकोणीसशे सत्तर साली कॉम्रेड कृष्णा देसाई यांची राजकीय हत्या झाली होती. या हत्येचा आरोप दबक्या आवाजात श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि वसंतराव नाईक यांच्यावरती डावे पक्ष आणि इतर काही पक्ष करत होते. बाळासाहेबांनी हे सगळे आरोप धुडकावून लावले, फेटाळून लावले आणि कॉम्रेड देसाई यांच्या हत्येच्या निषेधार्थ सुद्धा बाळासाहेबांनी विधान केलं होतं, निषेध सुद्धा नोंदवला होता. आणि असा झाला आपल्या एका निष्ठावंत बाळासाहेबांच्या आमदाराचा विधानसभेमध्ये पहिला प्रवेश झाला. आणि अशी होती शिवसेनेची राजकीय पहिली निवडणूक. मागील अध्यायात मी तुमच्यासमोर शिवसेनेची घटना, कार्यकारिणी आणि प्रतिनिधी सभा यावरती शब्दांकन केलं होतं. ह्या ह्या अध्यायात मी शब्दांकन केलंय हे विकिपीडिया आणि गुगलच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे युगपुरुष या पुस्तकाच्या आधारे हे शब्दांकन केलंय. पुढील जो अध्याय मी आपल्यासमोर मांडणार आहे तो अध्याय असा आहे, शिवसेनेची काँग्रेससोबत बावीस वर्ष युती होती. त्या युती संदर्भात मी तुमच्यासमोर शब्दांकन करणार आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.